या ठिकाणी हरीश आडागळे हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, आलेले सर्व मान्यवर.
अध्यक्ष भीमराज वानखेडे यांचं स्वागत आहे.
नमस्कार, आलेले सर्व मान्यवर व सचिन भाऊ भोसले यांनी मला आमंत्रित केलं काही बोलण्यासाठी. मी पण पहिल्यांदाच बोलतो, एवढ्या वेळ कधी स्टेजवरती बोललेलो नाही. तर असं आहे, हे जे व्यसन, मी स्वतः आधी व्यसनामध्ये होतो. 2011ला मी व्यसन सोडलेलं आहे. तर त्यावेळेस दारू पिणं हे ते बरेचसे हाल त्यावेळेस झालेले आहेत, बरेचसे त्रास मी स्वतः भोगलेले आहेत, माझ्या परिवाराने भोगलेले आहेत. तर हा सगळा भाग हा बराचसा आपल्या टेन्शनमधून, बरचसं काम धंदा व्यवसायामध्ये नसल्यामुळं आणि बरचसं आपल्या अशा वागण्यामुळे ना आपल्या परिवाराला हे सगळं भोगावं लागतं आणि आपण व्यसनामध्ये पूर्णपणे हे होऊन जातो, डुबून जातो. आणि सुरुवातीला मित्र असे असतात की काही व्यसन नसताना काही मित्र हे करतात की थोडीशी पी, काय होत नाही, थोडीशी पी, बिअर पी, रम पी किंवा थोडं काही विस्की येते पी. तर ते सुरुवातीला मित्रांसोबत संगतीने त्या एन्व्हायरमेंटमधून ते सगळं आपल्याला भेटतं आणि त्यातनं तो थोडंसं प्यायला सुरू करतो. थोडं ते इंग्लिश पितो, एक प्रकारचं दारू, इंग्लिश दारू ती पितो. काही दारू एकसारखीच आहे, ताडी असो, हातभट्टी असो, देशी असो, इंग्लिश असो, व्यसनामध्येच घेऊन जाते. फक्त सांगणे एवढे की बरेचसे जण म्हणतात की मी पितो तर मला माझ्या पिण्यावरती कंट्रोल आहे, मला त्यातनं काही प्रॉब्लेम होत नाही, मी माझ्या हिशोबाने पितो. एक जण म्हणतो मी एक हाफ पॉईंट पितो, अर्धा एक खांबा म्हणतात त्याला. एक जण म्हणतो मी एक दीड खांबा उतरवतो तरीही मला काही प्रॉब्लेम होत नाही. तर ते त्यांचे गैरसमज आहेत. आणि व्यसन जो असा प्रकार आहे की एक फ्रिक्वेन्सीमध्ये म्हणजे एक लेवलमध्ये आपण आपल्या प्रमाणावरती मनावर कंट्रोल ठेवून जर त्याला करता आला तर करतो, पण ज्या वेळेस त्याची फ्रिक्वेन्सी सुटती नाही त्या वेळेस, सकाळच्या वेळेस काही कार्यक्रम असला, असा ढगाळ वातावरण झालं, कुणाचं काही काही XYZ, कोण मेलं, कोण जन्मलं, कुणाचं का बर्थडे, त्यावेळेस मिळून फक्त निमित्त लागतं आणि त्या निमित्तामध्ये माणूस ते व्यसन करू लागतो. त्यावेळेस त्याची फ्रिक्वेन्सी तुटती, त्याचा कंट्रोल तुटतो आणि तो कंट्रोल ज्या वेळेस तुटतो, फक्त पिणारा माणूस ते व्यक्त सांगू शकत नाही की माझं कंट्रोल गेलेलं आहे. त्याला असं वाटतं की कायम मी कंट्रोलमध्येच आहे आणि माझ्या पिण्याने कुणाला त्रास होत नाहीये, असंच त्याला असं वाटत असतं. पण तसं काही नसतं, एक वेळ त्याचा कंट्रोल पूर्ण निघून गेलेला असतो. आणि शेवटी काही लोक असं पण असतात की मी 90 पितो रात्रीचा, काही लोक म्हणतात की मी क्वार्टर पितो रात्रीचे, काही लोक म्हणतात हप्त्यामध्ये पितो. मग आमचं बरोबर आहे काय नाही, दारू सगळ्या साईडनी एकसारखीच आहे. दारू कुठूनही प्या, म्हणजे कसं आहे की एक 90 प्या, एक क्वार्टर प्या, या हप्त्यानी प्या किंवा महिन्यानी प्या, दारूला फक्त जो त्या घोड्याची लगाम हातामध्ये ठेवून चालू शकतो तोच पिऊ शकतो, म्हणजे नाहीच पिली पाहिजे. आणि जो पूर्ण संसार उद्ध्वस्त करून बसतो, लहान पोरांची हाल अवस्था करतो, आपल्या आई वडिलांची, आपल्या घराची अवस्था करतो, नंतर तो मरतो, त्याला कोण रडत नाही, कोणाला काही वाईट वाटत नाही, त्याच्या माहितीत कुणी येत नाही, काही होत नाही. जीवनात आला काय, जीवनातून गेला काय. लहान मुलं पण जे त्यांचे असतात ते पण त्याला कोणतं लय मोठं त्यांचे आई बाप म्हणून त्यांच्याकडून काही शिकलं जात नाही, काही केलं जात नाही. तर ह्याला ज्या अवकळ घोड्यासारखं आहे की ते व्यसन असं सुटलेलं आहे. विषय असा आहे की ह्याच्यामध्ये वाटणं खूप मोठा प्रसंग विषय आहे. हा जो वाटणं, हा वाटणं मला असं वाटतं, मला ह्या विषयाची भीती वाटते, मला हे करूशी वाटतं, मला असं वाटतं की समोरचा माझ्यावरती डाऊट करतो, मला असं वाटतं की समोरच्यानी माझ्याकडे बघून थुंकलं असं, चालता चालता एक सहज की माझ्याकडे बघून थुंकलं, हा त्याचा डाऊट. मग त्यानंतर मला असं वाटतं की समोरचा माझ्यावर जळतो, मला असं वाटतं की त्या समोरच्याचा विचार माझ्याबद्दल असा असेल, मला असं वाटतं की माझ्या मनामध्ये नकारात्मक विचार येत चाललेले आहेत. त्यामधून म्हणजे बऱ्याचशा गोष्टी तो दारूमधून मुळे गमवतो, आपल्या आतल्या गोष्टी गमवतो, आपलं आर्थिक नुकसान करून घेतो. लहान मुलांचं शिक्षण झालं, सणसूद आले या किंवा काही कार्यक्रम आले, लहान मुलं जे असतात मित्रांमध्ये फिरतात, त्यांच्या अंगावर व्यवस्थित कपडे नसतात, खाण्याची इच्छा अपेक्षा असते, त्यांना तसं व्यवस्थित खायला प्यायला भेट नाही, दारूमुळं बरेचसे पैसे वेस्ट जातात वडिलांचे, आणि मग बायको पण इकडे तिकडे काम करत असते, आणि त्यांना सणावाराला पण त्यांना व्यवस्थित समजा दिवाळी असली, फटाके व्यवस्थित भेटत नाही, कोणी काय कपडे घातलेले असतात तर कधी काय व्यवस्थित अंगावर कपडे नसतात, ते सणसूद घरामध्ये काय करायचंय, काय लोकांना दारामध्ये दिवा लावायला तेल पण नसणार भर दिवाळीला, कुणाचा काय सण असेल तशा पण परिस्थिती असणार. त्या पिणाऱ्याला ते कळतच नाही की अशा अशा गोष्टी चालू आहे. हा तो पण टेन्शन मध्ये, तो पण त्या पिण्याच्या नशेच्या विळख्यामध्ये अडकून चाललेला असतो. त्याला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो, वाईट होतं, त्याला निघायचं असतं, पण निघण्याची क्षमता त्याच्यामध्ये नसती. त्याच्या रक्तामध्ये ते पूर्ण आहे ना व्यसन, ते हा अल्कोहोल काय असतं त्यामध्ये ते भिनलेलं असतं, आणि त्या प्रत्येक सेलमध्ये आहे ना ती नशा घुमल्यामुळं आहे ना पूर्ण मेंदूमध्ये, ब्रेनमध्ये त्याचाच आहे. थोडा उशीर एक दिवस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना वाटतं की परत मला ते दारू ते पिलं पाहिजे आणि नाही पिलं की त्यांना थरथर होणं या त्रास होणं या त्या गोष्टी आणि इतकं बेकार करून ठेवलेली अवस्था की दारू सहज मिळते, हातभट्टी सहज मिळते, ताडी सहज मिळते, सगळ्या गोष्टी सहज मिळतात 10, 20, 30 रुपयामध्ये. आणि तो तरुण मुलगा त्यामध्ये अडकला जातो आणि पुढे जाऊन त्याला कोणत्याच गोष्टीचं भान राहत नाही. त्या लोकांना असं आहे की 4-8 दिवस 15 दिवस ते दारू सोडतात, पण नंतर विचार काय करतात की काय ते करून पण तेच आहे, बायको पण तेच किरकिर, पोरांची तीच, उलट मी दारू सोडल्यानंतर जास्त लागलो. पण त्याला हे नाही कळत की मी दारू सोडल्याच्या नंतर व्यवस्थित हे म्हणजे एकदम क्लिअर आणि जागरूकतेमध्ये समोरची परिस्थिती बघतोय. ती परिस्थिती त्याला नशेच्या धुंदीत दिसत नव्हती. ती परिस्थिती बघताना त्याला कळून येतं की एवढे एवढे माझ्या घरामध्ये, माझ्या पोरांमध्ये, बायको पोरात, माझ्या संसारामध्ये, माझ्या आईवडिलांना त्रास आहे, ते त्याला कळून येतं, ते झेपवत नाही त्याला. मग परत त्या टेन्शननी तो दारू प्यायला लागतो. तर दारू सोडणं कठीण नाहीये. मी पण 2011 मध्ये दारू प्यायलेली आहे, हातभट्टी केलेली आहे, ताडी केलेली आहे, गांजा ओढलेला आहे.